खऱ्या अर्थानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचा वारसदार कोण होत असेल तर खऱ्या अर्थानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचा वारसदार आपले लाडके नेते आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब होऊ शकतात. का तर दोन हजार एकोणीसला मोठ्या प्रमाणात अनेक जण शरदचंद्रजी पवार साहेबांना सोडून गेले, त्यावेळी आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेबांनी त्यांना भक्कम साथ देण्याचं काम, पक्ष वाढवण्याचं काम आदरणीय आपले नेते आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं आज राज्यामध्ये येत्या काळामध्ये एक भूकंप होणार आहे, त्यामध्ये आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांना या दोन हजार सव्वीसला मी माहितीपूर्वक सांगतो की आदरणीय साहेबांना मुख्यमंत्रीची संधी त्या ठिकाणी शंभर टक्के मिळणार आहे. मी या ठिकाणी आलेल्या सर्व यासाठी बोलत नाही का तर काहीतरी माहिती असल्याशिवाय मी या ठिकाणी बोलत नाही. आणि येत्या काळामध्ये या राज्याचं सर्वोच्च पद आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब हे विराजमान होतील. आज या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी त्यांचा केक कापून त्या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना वही वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी आष्टा शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.